अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या आणि आपल्या न्याय हक्कासाठी संघटित होऊन आंदोलन करण्याचे जनतेचे अधिकार हिरावून घेणाऱ्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाला डावी आघाडी आणि पुरोगामी संघटनांनी विरोध केलाय. या विरोधात गडहिंग्लज इथं निदर्शनं करण्यात आली. हे विधेयक तातडीनं मागं घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. डावी आघाडी आणि पुरोगामी संघटनांच्या वतीनं गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागं घेण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या नावाखाली जनतेचे हक्क काढून घेण्याचं षडयंत्र भाजप सरकारनं रचलंय असा आरोप करण्यात आला. संघटित होऊन न्याय हक्कासाठी आंदोलन करण्याचा अधिकार या विधेयकामुळे संपुष्टात येणार आहे. सरकारविरोधात टीका टिप्पणी केल्यास थेट तुरुंगात टाकलं जाईल अशी भीती जनतेमध्ये आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाणार आहे. त्यामुळे सरकारनं हे विधेयक तातडीनं मागं घ्यावं अशी मागणी करत जनता दलाच्या सरचिटणीस स्वाती कोरी, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख दिलीप माने, जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक, महेश कोरी, मुक्ती संघर्ष समितीचे संग्राम सावंत, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत देसाई, प्रकाश कुंभार, रामचंद्र नाईक, उदय कदम, अजित मगदूम, बसवराज आजरी, तानाजी कुराडे, रावसाहेब पाटील, वसंत नाईक, धोंडीबा कुंभार, सागर पाटील, शिवानंद घस्ती यांच्यासह डावी आघाडी आणि पुरोगामी संघटनांचे कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी झाले होते.